नाही नाही म्हणजे.
घनश्याम दिगंबर पावसे,
बोला शिरीष केशव कोचरेकर.
राज्यात मराठी माणसावर होणाऱ्या अत्याचाराविरोधात तुमची भूमिका काय आहे?
आयला यांच्या भाई, आता थांब तू. मी ना एफ वर पोस्ट आणि इंस्टाग्रामवर स्टोरीज टाकतो, आंदोलनालाच बसतो मी. तुम्हाला महाराष्ट्रात राहायचं असेल तर मराठी आलंच पाहिजे. Hashtag we stand for our Bhumiputras.
Correct. आणि एक लक्षात ठेव, हे जर असंच सुरू राहिलं तर एक दिवशी या शहरात मराठी डिक्टेटर जन्माला येईल आणि या सगळ्यांची ठासे येईल.
हा ना भाई, मला तर वाटतं तो डिक्टेटर तूच जन्माला घालशील.
है ना?
हा.
हेल कोचरेकर, हेल कोचरेकर, चल हेल कोचरेकर,
हेल कोचरेकर,
खेळ
हेल कोचरेकर.
हेल कोचरेकर.
इंस्टाग्रामचे आंदोलन. आणि खरंच केशव काकांनी किंगस्टनचे सेक्रेटरी, कमिटी मेंबर, बिल्डर यांची पोरांसोबत एक टाईट मीटिंग फिक्स केली. पोरं सुद्धा त्याच स्टेजात एकदम इंग्लिशमध्ये प्रेझेंटेशन वगैरे द्यायला गेली. पण आता जास्त डिटेलमध्ये सांगण्यात काय अर्थ नाही, कारण किंगस्टनवाल्यांनी पोरांचा प्रस्ताव, तुम्ही काय चुत्या आहेत का, वेळ झाला का तुम्हाला, आकला नाही का तुम्हाला, हेच शब्द फक्त इंग्रजीमध्ये वापरून किंगस्टनवाल्यांनी पोरांचा प्रस्ताव फेटाळून लावला आणि मुंबई स्लम ट्रेजर्स टुरिझमच्या कामाला पहिला खुट्टा बसला. पोरं चिडली. मग जाता जाता किंगस्टनच्या सेक्रेटरीशी भांडली इंग्रजीमध्ये. पोरांना इंग्लिश येतं, इंग्रजीमध्ये म्हणाली, आम्ही तुमचं नाव सांगू केशव काकांना, ते तुमचं टावर उन्हात बांधतील. केशव काकांना जेव्हा ही बातमी कळली तेव्हा ते तर ब्लास्टच झाले. ते तडक आमदार निर्मलाताई गावडेंच्या ऑफिसला गेले आणि म्हणाले, अगं जरा प्रेशर टाकतेस का त्यांच्यावर? होय, केशव कोचरेकर आमदार निर्मलाताई गावडेंना अगं म्हणतात. ते ऐकून निर्मलाताई गावडे म्हणाल्या, अगं बाई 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 बाई, नाही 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 नाही, असं कसं म्हणतोस तू केशू? तुझ्या मुलांनी त्यांचे प्रॉब्लेम त्यांचे त्यांचेच सॉल्व्ह करायला हवेत, त्यांचे प्रॉब्लेम मी सॉल्व्ह करायला ती का आपली मुलं आहेत का? हे ऐकून केशव कोचरेकर आमदार निर्मलाताई गावडेंवर हक्काने चिडली. हो, चिडणारच की, एखाद्यावर इतकी भिस्त ठेवावी आणि त्याने असं करावं. जाताना ते गेले होते निर्मूच्या ऑफिसवर, पण बाहेर पडताना ते पडले आमदार निर्मलाताई गावडेंच्या ऑफिसमध्ये. बाकी नातं बितं जे काय होतं संपलंच त्यांचं. पण जिजामाता नगरमध्ये केशव कोचरेकरांची जी काही थोडी थोडकी इज्जत होती ती पण गेली हो. दुसऱ्या दिवशी केशव कोचरेकरांनी आम्या मान्या आणि घंट्या पावशा या दोघांनाच शिवाजी मंदिरला भेटायला बोलवलं. हॅलो, हा आलो, ये ना, दम मारतो बाहेर.